Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अकोला लोकसभेचे भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी आज आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. शक्ती प्रदर्शन करीत त्यांनी हा नामांकन अर्ज भरला. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप नेते प्रवीण पोटे, महायुतीचे स्थानिक नेते अनुप धोत्रे यांची आई पत्नीसह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. खुले नाट्यगृह ते जिल्हाधिकारी कार्यालय ही रॅली काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करण्यात आला. आपल्या जाहीर सभेत देवेंद्र फडणवीस यांनी आपला उमेदवार विजय होईल याची खात्री करून दिली. देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर जोरदार टीकास्त्र सोडले. पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीत पाडण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करायची, आता ही प्रकाश आंबेडकर यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करीत आहे. त्यामुळे आपला विजय सहज होईल अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर केली आहे. तर पवार म्हणजे शरद पवार नव्हे तर अजित पवार, कन्फ्युजन नको म्हणत सभेत हसू पिकवला. अकोला लोकसभा निवडणूक करिता आज काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर अभय पाटील यांनी एबी फॉर्मसह आपले दोन उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केले. आज नाना पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसह आपला तिसरा नामांकन अर्ज पुन्हा दाखल करणार आहेत. यावर्षी लोकसभा निवडणूक ही चांगल्या मताने काँग्रेस पक्ष जिंकेल असा विश्वास त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
शेतीपासनं शिक्षणापासनं तर देशाच्या मॉडर्नायझेशनपर्यंत सगळ्या गोष्टीचा सर्वांगीण विकास हे काँग्रेसचं ध्येय आहे, महाविकास आघाडीचं ध्येय आहे आणि ते आम्ही साध्य करू.
भंडारा जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या साकोली तालुक्यातील मोहघाटा येथील शेतकरी वासुदेव बेनीराम भांडारकर यांच्या शेतशिवारातील विहिरीत रात्रीच्या सुमारास बिबट्या पडल्याची घटना घडली. सदर बिबट्याने 30 फूट खोल असलेल्या विहिरीतील गोल कड्यावर बसून रात्र काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात गेलेल्या शेतकरी वासुदेव भांडारकर यांनी विहिरीवरील कठड्यावर सदर बिबट्या बसून असल्याचे दिसून आल्यानंतर प्रकारची माहिती त्यांनी साकोली वन विभागाच्या कार्यालयाला दिली. माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांसह अतिजलद बचाव दलाच्या जवान साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर पथकाने विहिरीच्या आत लोखंडी पिंजरा दोरखंडाच्या सहाय्याने सोडला असता बिबट्याने पिंजऱ्यात प्रवेश केल्यानंतर पिंजऱ्याने गेट बंद करून दोरखंडाने हा पिंजरा सुरक्षितपणे विहिरीच्या बाहेर काढून यश मिळवित. वन विभागाच्या अतिजलद बचाव दलाच्या पथकाने शर्थीचा प्रयत्न करून विहिरीतून सुखरूप बाहेर काढून बिबट्याला जीवदान दिले. त्यानंतर बिबट्यावर साकोली येथील सहाय्यक वन संरक्षण कार्यालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. तो पूर्णपणे चांगला झाल्यावर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलं आहे.
महाराष्ट्र मूल्यवर्धित कर कायदा 2002 ची प्रलंबित थकबाकी भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या Brooke Craft micro private limited beer बनविणाऱ्या विकणाऱ्या कंपनीला राज्य विभागाने दणका दिला आहे. तब्बल 57,47,69,415 रुपयांचा कर बुडवल्याप्रकरणी कंपनीच्या 2 संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुकेत दत्तात्रय तळेकर आणि प्रतीक रघुनाथ चतुर्वेदी यांच्यावर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत राज्य कर निरीक्षक दीपक साहेबराव शिंदे यांनी कोंढवा पोलिसांना फिर्याद दिली आहे. भावना गवळी 5 टर्म पासून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व करत आहे, परंतु 2024च्या निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी प्रथमच त्यांना तीव्र संघर्ष करावा लागला. अखेरच्या क्षणी त्यांना उमेदवारी नाकारून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या उमेदवारीला शिवसैनिकांनी विरोध केला आहे. यवतमाळ येथील दत्त चौकात निदर्शने करून संताप व्यक्त करण्यात आला आहे.
2012मध्ये नांदेडच्या सर्कलमधून, वाडी सर्कलमधून त्या पराभूत झालेल्या आहे. त्यानंतर 2019मध्ये त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मतं हे अपक्षाने घेतले आणि जयश्रीताई पाटील या तिसऱ्या क्रमांकावर असून त्यांचं डिपॉझिट जमा झालेलं आहे. त्याचप्रमाणे हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत पाटील साहेबांना सुद्धा या ठिकाणी त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा असो, नागरिकांचा असो विरोध झालेला आहे. अशा पद्धतीचं कुठेही वातावरण यवतमाळ शहरामध्ये खासदार भानुताई गवळी यांच्या संदर्भात लागू होत नाही. पण हे मोजक्या लोकांचं कटकारस्थान आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. देशात आज वातावरण कोरडं राहणार असून उद्यापासून पुढील 4 दिवस पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. देशात एकीकडे पाऊस तर दुसरीकडे उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. 4 आणि 5 एप्रिल दरम्यान उत्तर कर्नाटकमधील वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. 5 ते 7 एप्रिल दरम्यान पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. 4 ते 6 एप्रिल दरम्यान झारखंड, तेलंगणा आणि रायलसीमा येथे वेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्याचसोबत आंध्र प्रदेशमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ महायुतीकडे आहे. धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन भाजप मित्रपक्ष महायुती हे जनतेमध्ये एक वर्षापासून आणि सलग काम करत आहे. सरकार आणि जनता यामधील दुवा म्हणून काम करत असताना सरकारची काम योजना जनतेपर्यंत पोहोचविणे, ज्या जनतेने नरेंद्र मोदींवर विश्वास दाखवला, NDAवर विश्वास दाखवला, तर जनतेच्या विश्वासाला पात्र ठरत असतानाही भारताची होत असलेली प्रगती नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात विकसित भारताकडे न्यायचा आहे. महायुतीचा विजय हा निश्चित आहे, असं वक्तव्य मदन येरावार यांनी केलं आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नांदेड एअरपोर्टवरती आले असता त्यांचे स्वागत नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी केल्यानंतर ते हेलिपॅडने हिंगोलीकडे रवाना झाले असून आमदार बालाजी कल्याणकर यांच्याजवळ त्यांनी अशा सूचना केल्या आहेत की सर्वांनी युती धर्म पाळावा आणि आज आम्ही खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा उमेदवार अर्ज दाखल करण्याचा आहे, त्यासाठी देखील आम्ही कामाला लागलो आहोत आणि मुख्यमंत्री यांनी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना देखील शुभेच्छा दिल्या आहेत, अशी माहिती आमदार बालाजी कल्याणकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. नवनीत राणा जात प्रमाणपत्र प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती जे.के. महेश्वर यांनी संजय करोल यांच्या खंडपीठाने या प्रकरणी निकाल दिला. नवनीत राणांना मोठा दिलासा मिळाला असून नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्रावर सर्वोच्च शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून या प्रकरणी वेगवेगळ्या न्यायालयात सुनावणी चालू होती, मात्र आता ती सुनावणी पूर्ण झाली असून सर्वोच्च न्यायालयाने आज आपला निर्णय जाहीर केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष फक्त 2-4 महिन्यांचा आहे, विधानसभेपर्यंत हा पक्ष राहीलच असं मला वाटत नाही, असं म्हणत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधला आहे. महायुतीतील शिंदे गटाच्या उमेदवारीवरून सध्या राजकारणात मोठ्या हालचाली सुरू आहेत. हिंगोलीचे हेमंत पाटील आणि यवतमाळच्या भावना गवळींचा यांचा लोकसभेचं तिकीट कापण्यात आल्याचंही म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.